मोरगाव येथे रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला पोलिसांनी पकडले असून आरोपी चालक मालक यांच्या ताब्यातून पाच लाख सहा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दोघांवर मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहाडी तालुक्यातील मोरगाव येथे पोलीस स्टेशन मोहाडी येथील पोलीस अंमलदार बोकडे हे दिनांक एक मार्च रोजी रात्री साडेआठ वाजता दरम्यान पोलीस स्टॉपसह ऑल आउट ऑपरेशन, नाकाबंदी आणि पेट्रोलिंग करीत असताना आरोपी ट्रॅक्टर चालक विलास ढबाले वय छत्तीस वर्षे आणि मालक विनायक बुर्डे वय चाळीस वर्षे, दोन्ही राहणार महालगाव यांच्या ताब्यातील ट्रॅक्टर क्रमांक एम एच छत्तीस एल तीस एक्याण्णव आणि ट्रॉलीमध्ये एक ब्रास रेती विनापास परवाना अवैधरित्या रेतीची चोरटी वाहतूक करताना मिळून आल्याने आरोपींच्या ताब्यातून पाच लाख सहा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी फिर्यादी पोलीस अंमलदार बोकडे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन मोहाडी येथे चालक मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार भोंगाडे हे करीत आहेत.